आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एम जे.
Moykheda शिवारात मृत अवस्थेत आढळला बिबट, अपघात की संशयास्पद मृत्यू, Jamner तालुक्यात खळबळ. नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड_निडर_जनतेचा_आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. Jamner तालुक्यातील Moykheda येथील शिवारात शेताच्या कडेला असलेल्या बंधाऱ्यावर एक बिबट मृत अवस्थेत आढळून आल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक शेतकऱ्यांच्या निदर्शनास ही बाब येताच तात्काळ वन विभागाला माहिती देण्यात आली. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार मृत बिबटाचे वय अंदाजे एक ते दीड वर्ष असल्याचे सांगण्यात आले आहे. मात्र मृत्यूचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. नैसर्गिक मृत्यू, विषबाधा की अन्य काही कारण याचा तपास सुरू आहे. Moykheda येथील सरपंचांनी गावातील शेतकरी आणि विशेषतः रात्री शेतात काम करणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. गावातील आनंदा लाहोरे यांनी सर्व ग्रामस्थांनी परिसरात संशयास्पद हालचाल किंवा वन्य प्राण्यांचे अस्तित्व दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवावे असे स्पष्ट केले आहे. वन विभागाने नागरिकांना सूचना दिल्या आहेत, रात्री एकटे शेतात जाऊ नये, लहान मुलांना एकटे सोडू नये, वन्य प्राणी दिसल्यास जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये. या घटनेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. बिबट्याचा मृत्यू नेमका कसा झाला? परिसरात अजूनही इतर वन्य प्राण्यांचा धोका आहे का? या प्रकरणाचा सखोल तपास होऊन सत्य बाहेर यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. अशाच ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या भागातील बातमी आम्हाला कळवा. आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस एकावन्न चौतीस साठ. कोणा शेताजवळ झाली ही घटना?
विकास रामलाल थोरात.
हं?
विकास रामलाल थोरात.
काय वाटतं आपल्याला?
आम्हाला काही वाटत नाही ते, म्हणजे आम्ही शेतात मोटर चालू करायला तर दिसलं ते फक्त, मग लगेच कळवलं तुम्हाला.
दिसलं अजून काही कोणाला काय म्हणजे दोन चार दिवसामध्ये काही अजून असं दिसलं होतं का कोणाला शेतामध्ये काही अशी घटना माहिती आहे का?
नाही नाही.
काय वाटतं आपल्याला?
नाही, आता म्हणजे ते हे झाल्यानंतरच का पी एममध्ये समजून.
तुमच्या या फिरस्तीमध्ये आजपर्यंत काय किती या साईडला काय आढळलं आहे का अजून?
हॅलो. आता त्याचीच प्रगणना चालू आहे. सकाळी पाच वाजल्यापासून आम्ही जंगलामध्येच आहे.
हं, हं.
हा, जामनेरकडे जामनेरकडे रस्ता पकडा.
तुम्हाला मग फोन आला, लगेच पोहोचलो इथं जागेवर.
काय वाटते, जे मृत्यू झालेला आहे तो नॉर्मल वाटतोय की कसा?
हां, आज ह्याच्यावरून तर नॉर्मलच वाटतं.
या सीधा.
नॉर्मलच वाटतोय.
रस्त्यावरच आहे, डायरेक्ट रस्त्यावर, लाल रस्त्यावर.
यापुढे तुम्ही आता अ, म्हणजे अ, जनतेच्या दृष्टीने काय उपाययोजना करणार आहे?
आता त्याची उपाययोजना म्हणजे तो जंगलामध्ये आ म्हणजे शेतामध्ये आला नाही पाहिजे,
हम्म.
जर अजून दुसरे असतील तर?
हो.
जंगलामध्येच राहायला पाहिजे.
हं, हं.
त्याला पानवटे, पाणी पिण्यासाठी ते बाहेर येतात, पानवटे तयार करणं
नाही, सुभाष नाही.
हं, हं.
अशा सुविधा.
ठीक.
या तुम्ही सरळ.
काय सांगाल?
झालेला मृत्यू हा नॅचरल मृत्यू दिसतोय.
हा, नाल्याच्याच आहे, बरोबर आहे,
अं,
बरोबर नाल्याच्याच आहे.
तुमच्या गावातील रहिवाशांना काय सांगू इच्छिता की बुवा असे असं जर आढळलं तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काय त्यांनी उपाययोजना करायला पाहिजे बा?
ज्या सावधगिरी असली पाहिजे. रात्रीच्या वेळेस आपण थोडी काळजी घेतली पाहिजे.
हं.
शेतीकडे फिरताना, शेतात येताना अशी घटना घडायला नको.
आज सकाळीच माझे चुलत भाऊ आहे परमेश्वर लावरे, त्यांनीच मला सांगितलं की आपल्या मी जे शेत करतो त्या शेताजवळ बिबळ्या मरून पडलेला आहे. त्यानंतर मी लगेच <clears throat> फॉरेस्टवाल्यांना फोन लावला आणि मी वन संरक्षण समितीचा अध्यक्ष असल्यामुळे मी लगेच त्यांना फॉरेस्टला कळवलं आणि ता ते लगेच ताबडतोब तिथं स्पॉटवर आलेलं आहे.
साधारण हे किती महिन्याचं असू शकतं?
तो एक ते दीड वर्षापर्यंत असू शकतो.
एक ते दीड वर्षापर्यंत.
हां,
म्हणजे अजून याच्यासोबत असायला पाहिजेच ह्या एवढ्या जंगलामध्ये असं वाटतं आपल्याला तुमच्या अनुभवानुसार?
हो, दुसऱ्या जंग हा असू शकते. आपल्या परिसरामध्ये आहेतच ना ते.
नाही.
हां.